लाव लाव चष्मा लाव लाव ना, एक लावून दे गं. विजयराज, इकडं बघ, इकडं बघ की. तुमचं काम चांगलं चालू आहे ना? आजोबांच्या फोनवर कशासाठी आणला होता फोन? त्यानंच मारले, बरोबर आहे. त्याला मारायचं असतं. बघ, हा मार. अरे, चक्कर आली तुला बाबू. पिल्ल्या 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 पिल्ल्या. नावाला चला, नावाला चला नुसतं. आत्ता आम्ही गावावरून आलोत. आजीला आता हॉस्पिटलमधनं घरी आणले. त्याच्या पाडव्याचा ड्रेस सुद्धा नव्हता यायला, म्हणजे काही घेतला पण नव्हता. पाडवा येणार आहे त्याच्या आधीच आजी आली होती. आणि आजी आल्यानंतर ना म्हणलं जाता येईल एक दोन दिवसात पाडव्यासाठी त्याला ड्रेस घ्यायला. आणि त्याच्या आधीच आजीची तब्येत खराब झाली. तब्येत खराब झाली, मग ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर ना तिथं काय, मग मम्मी आली, तीर्थाला गेलेली. सगळं अचानक अचानक अचानक. मग पाडवासुद्धा माहेरी झाला. इथं फक्त यांनी गुढी उभा केली होती. आणि आल्यानंतर ना घर आवरलं सगळं सामान, नंतर ना कपडे धुवायला लावली. आणि हे आधीचे कपडे जे आम्ही ठेवून गेलो होतो मशीनमध्ये. आणि पिल्याचं ते बोर स्नानचं ते तसंच आहे, इतकं पॅक चिटकवलेलं आहे आम्ही की ते आता पुढच्या वर्षीच्या बोर स्नानाला पण उपयोगी येणार आहे.
घरी आल्यावर मम्मींना येताना चपाती आणि भेंडीची भाजी दिली होती. फक्त वाटाणा राईस केलाय आणि गॅस कट्टा साफ केला, चहा पाणी केलं आणि येताना द्राक्षे आणले होते आणि कलिंगड. अजून बराच राडा आहे, तो आवरायचा आहे. पण आता काय 4 दिवसामध्ये जेवढं आवरणं होईल तेवढंच. मशीन झाली का बघ. आता शारदा पिक्चर शोधते आहे. हॉरर नकोय हा. आता हे तिघंजण गेलेले आले. चपाती एवढीच घेतली. काकडी कडू आहे म्हणून काकडी चेंज करायची. आता घरातली आणली ना पप्पांना द्या आधी. हा, आणि भेळ राईस. हे आमचं रात्रीचं जेवण. आज रात्री उशीर झाला जेवायला, 8:45 झाले. त्याला खाऊ घाल ग. पूर्ण कडू आहे. चांगलं आहे का म्हणजे? कढीमध्ये चिंच घालतात का हो? जरा पाणी घालावं लागेल, पिटल्यासारखी वाटायला लागली जरा. दिले का त्याला पुरण? तेवढं राहिले. एक खाणारे पुरण का पोळी करू त्याची एक. बर. चपात्या चालू आहेत आणि यांचा डब्बा झालेला आहे. आज डब्याला आहे कढी, सांडगे आणि चपाती. हिनं माझा रिव्हेंज घेतलाय का? का तर मी संध्याकाळी क्रॉक्स
ए पिल्लू, ऑफिसात आलो एवढं नका.
अरे. ये आपण दुपार.
ए विजयराज, काय केलं? ए, ती सगळं राडा उचला आता. दिवसभर लय झालाय राडा. राडा उचला. नाही थकली. पोरींचे स्कूल स्टार्ट होणार आहे, त्याच्यासाठी बुक्स ठेवायला जागा मोकळी करून ठेवली आहे. ए, आता एवढं नोटबुक आहेत ना, अजून लागतेच. दोघींचे दोन सेपरेट. आणि आता इथे ड्रॉवरमध्ये मोठे बुक्स. अरे, यात पण सामान आहे. पूर्ण मोकळं करायला सांगितलं होतं मी. बापरे, नाही, यांनी नाही मोकळं केलं आता.